व्यवसाय करावा, स्वतःचं काहीतरी उभं करावं हे अनेक तरुणांचे स्वप्न असते. पण त्या स्वप्नात परंपरेची जोड, गावागावात हरवत चाललेल्या कलेला नवसंजीवनी आणि शेकडो कुटुंबांना रोजगार या तिन्ही गोष्टी एकत्र साधण्याचा दुर्मिळच. पुणे जिल्ह्यातील नीरज बोराटे यांनी मात्र हे अशक्य वाटणारं शक्य करून दाखवले. इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर या तरुणाने दोन हजार सोळा साली घोंगडी डॉट कॉम या नावाने व्यवसाय सुरू केला. प्रारंभी फक्त दोन कारागिरांसोबत सुरू झालेल्या या उपक्रमाने आज तब्बल तीनशे पन्नासपेक्षा जास्त कारागिरांना रोजगार दिला आहे. महाराष्ट्रापासून आसामपर्यंत आणि भारतापासून अमेरिकेपर्यंत घोंगडी डॉट कॉमचा प्रवास देशविदेशात पोहोचला आहे. याविषयीची अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
माझं नाव नीरज विनायक बोराटे. सो दोन हजार सोळापासून मी काम करतोय, ज्याच्यामध्ये मी मदर क्विल्ट्स आणि घोंगडी डॉट कॉम हे दोन ब्रँड्स ओन करतो. दोन हजार सोळाला आम्ही दोन कारागिरांपासून गोधडीचं काम चालू केलं आणि दोन हजार सतराच्या शेवटी, म्हणजे जवळपास अठराच्या वेळेस अ, घोंगडी डॉट कॉमची स्थापना झाली, ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या जे लोकल कारागीर आहेत त्यांच्याबरोबर काम करतो. अ, दोन कारागिरांपासून चालू झालेली ही जर्नी आता साडेतीनशे कारागिरांपर्यंत आलेली आहे आणि हे जे सगळे कारागीर आहेत हे नऊ राज्यामध्ये स्प्रेड झालेले आहेत. गोधडीमध्ये दर शंभर किलोमीटरला गोधडीचे वेगळे प्रकार आहेत. घोंगडीमध्ये महाराष्ट्राची घोंगडी वेगळी, कर्नाटकची घोंगडी वेगळी, सिक्कीमची घोंगडी वेगळी, आसामची घोंगडी वेगळी. सो अशा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या कला आहेत, पण त्याचा बेस सेम आहे. सो अशा मी वेगवेगळ्या नऊ राज्यातल्या कारागिरांबरोबर काम करतोय. हे प्रोडक्ट्स आहेत, सध्या आम्ही वेगवेगळ्या टियर वन सिटीजमध्ये आम्ही लोकांपर्यंत घरपोच पोहोचवतोय. सो तो घोंगडीमध्ये प्रकार बघितले तर जवळपास पंधरापेक्षा जास्त वेगवेगळ्या घोंगड्यांच्या टाईपमध्ये आपण काम करतो आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त वेगवेगळ्या आपल्याकडे गोधड्यांचे वेगवेगळे टाईप आहेत. वेगवेगळ्या राज्यातल्या गोधड्या आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातच बघितलं तर साताऱ्यातली अ, घोंगडी गोधडी वेगळी, अ, बारामती साईडची वेगळी, सोलापूर साईडची वेगळी, कर्नाटक कोल्हापूर साईडची वेगळी, अशा वेगवेगळ्या स- अ, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टाईपच्या वेगवेगळ्या गोधड्या आहेत. वेगवेगळ्या साईजमध्ये आपण काम करतो आणि मो जास्त मागणी आम्ही ऑस्ट्रेलियामध्ये हे पाठवतो. त्याच्यामध्ये यू एसमध्ये खूप मोठे कस्टमर असतात आणि दुबई ऑफकोर्स. सो अशा आम्ही एकोणीस देशामध्ये हे वन टू वन एक्सपोर्ट करतो आणि आम्ही बी टू सी आणि बी टू बी आम्ही वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काम करतो. आमच्या गोधड्यांचे जुने अ, ज्या कलेक्शनमधल्या गोधड्या आहेत, म्हणजे दीडशे दोनशे वर्ष अशा जुन्या गोधड्या असलेल्या गोधड्या आहेत, त्याच्या आम्ही जॅकेट बनवून आम्ही ते एक्सपोर्टला त्यातली जास्त मागणी आहे. सो आमचा बालेवाडीमध्ये तीन हजार स्क्वेअर फीटचा स्टुडिओ आहे, ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या भागातल्या कारागिरांबरोबर जे प्रोडक्ट काम करतो ते प्रोडक्ट आम्ही इथे ठेवलेले आहेत. आणि अ, आमच्या ज्या घोंगड्या आहेत तर त्याची घोंगड्या आणि गोधड्या त्याची किंमत सोळाशेपासून चालू होते, तर ते जवळपास पंचवीस हजारापर्यंत हे प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत. आणि अ, वेगवेगळ्या टियर वन सिटीजमध्ये आम्ही त्या घरपोच डिलिव्हरी करतो आणि आम्ही जुन्या साड्यांपासून, जुने कापडांपासून पण गोधड्या अ, बनवून देतो आणि त्या लोकांना घरपोच परत पाठवून देतो. तर आम्ही मागच्या वर्षी गव्हर्नमेंट पार्टनर ऑर्गनायझेशन आहोत, गव्हर्नमेंट रेकग्नाइज. सेंट्रल गव्हर्नमेंटने आमच्याशी एम ओ यू केला भारताच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा झालेलं आहे की जे ट्रॅडिशनल क्राफ्ट आहे, म्हणजे घोंगडीसारखं संपत आलेलं क्राफ्ट आहे, तर त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटनी रेकग्नाईज करून महाराष्ट्रासारख्या जे रेकग्नाईज आमचे जे ब्रँड्स आहेत मदर क्विल्स आणि घोंगडी डॉट कॉम त्यांच्याबरोबर आता एम ओ you sine केलं. बाय प्रोफेशन मी इंजिनियर आहे. बाय प्रोफेशन मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि मी बारामतीसारख्या, बारामतीच्या पुढे वालचंदनगर नावाचं गाव आहे, तिथून मी आहे. आणि मी लहानपणापासून माझ्या आजीला बघितलेलं आहे, माझ्या आसपासच्या बरेच लोकांना बघितलं आहे की जे पहिल्यापासून काम करत आले त्याच्यामध्ये. आणि महिलांबरोबर माझं मला पहिल्यापासून माझी आई शिक्षिका आहे, माझे वडील दोन हजार सातला एक्सपायर झाले आणि ज्या पद्धतीने माझ्या आईने आमच्या अख्ख्या फॅमिलीला त्याच्यातून बाहेर काढलं आणि ज्या पद्धतीने तिने पूर्ण फॅमिली एम्पॉवर केली, तर तिथून मला स्ट्राईक झालं की काम जर आपल्याला करायचं असेल, जरी मी इंजिनियर असेल तरी महिलांबरोबरच काम करणं कंपल्सरी आहे, कारण एका महिलेला जर तुम्ही एम्पॉवर केलं तर ती अख्खी फॅमिली पुढे घेऊन जाऊ शकते. सो महिलांबरोबर काम करण्याचा तो उद्देश होता. आणि गोधडीमध्ये काम करण्याचं कारण आहे की अख्ख्या जगभरामध्ये हाताने शिवण्याची गोधडीची जी कला आहे ती आत्ता जरी नसेल तरी आधीच्या काळामध्ये होती. आणि म्हणजे कस्टमर आम्हाला माहिती आहे की कस्टमर आहे आणि बनवणारे कारागीर पण आहेत. सो त्याच्यामध्ये पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, इंडिया असेल, सो जो एशियाचा पार्ट आहे तर तिथे आपल्याला कारागीर बरेच मिळू शकतात. सो सध्या आम्ही भारतामध्ये काम करतोय, पण आमचं पुढे एक्सपान्शन आम्ही वेगवेगळ्या कंट्रीजमधून ते आम्ही बनवून घेणार आहे. सो बनवणारे कारागीर आहेत आणि घेणारे पण कस्टमर आहेत. आणि ह्याच्यामध्ये जर आपण डिझाईन इंटरव्हेन्शन केलं, वेगवेगळ्या टाईपच्या डिझाईन आपण त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केल्या तर लोकांना ते नक्की घ्यायला आवडेल. सो ह्या पूर्ण संकल्पनेतून आम्ही म्हणजे मदर क्विल्स आणि घोंगडी डॉट कॉमची स्थापना केली. घोंगडी जर तुम्ही म्हणाल तर घोंगडी ट्रॅडिशनली शेतीमध्ये वापरत होते, पण पाठदुखी, मणकेदुखी, सांधेदुखी ह्या सगळ्या गोष्टींसाठी घोंगडी फार म्हणजे फार इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यामध्ये लोकांना बऱ्याच लोकांना फरक पडले, पंच्याण्णव टक्के लोकांना चांगला फीडबॅक आतापर्यंत दिलेला आहे. सो त्याच्यामध्ये आम्ही अशा पद्धतीचं इनोव्हेशन करतोय सेंट्रल गव्हर्नमेंट बरोबर की ज्याच्यामध्ये प्रोडक्ट डेव्हलपमेंट कसं काम करता येईल, वेगवेगळे प्रोडक्ट लोकांपर्यंत ते रीच आउट कसे करता येतील. सो अशा पद्धतीचं आमचं सध्या आता काम. तुमची घोंगडी डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे, मदर क्विल्स डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे. आणि अदरवाईज तुम्ही आमच्या बालेवाडीच्या पुणे स्टोर स्टोअरला व्हिजिट करून जे काही आमच्याकडे क्राफ्ट्स आहेत तर ते क्राफ्ट्स म्हणजे तुम्ही स्वतःहून एक्सपिरियन्स करू शकता. आम्ही मध्ये एक शिवाजी महाराजांची वीस फूट बाय वीस फूट मोठी गोधडी बनवली होती, जी हाताने शिवलेली होती. तर अशा काही वेगवेगळ्या कलाकृती आहेत की ज्या आम्ही गोधडी आणि घोंगडी वापरून बनवलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला पुण्याच्या स्टोअरला येऊन बघता. आणि गोधड्यांमध्ये पण तेच आहे. सो हे करता करता मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचण्याचा प्रयत्न करतो हे आम्ही बघतोय. आणि वार्षिक टर्नओव्हर आमचं जवळपास आम्ही सत्तर ते ऐंशी लाखापर्यंत सध्या आता वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करतो. आम्ही वर्कशॉप्स घेतो, वर्कशॉपचे पण काही वेगवेगळे रेव्हेन्यूज आहेत. सो आम्ही आता हे जे आहेत हे आम्ही मायक्रो पॉकेट्समध्ये वेगवेगळ्या राज्यांमधून बनवून घेतो की जिथे दुर्गम भाग आहे. सो आता आम्ही सुरुवात आम्ही पुण्यापासून केली, पायलट प्रोजेक्ट रन केला, तर खेडेगावात गेलो. खेडेगावात गेल्यानंतर आम्हाला ते जाणवलं की तिथली जी गरज आहे, कामाची गरज आहे, तर ती गरज म- जी डिफिकल्ट जॉग्रफीज आहे, जे सह्याद्रीचा भाग आहे किंवा राजस्थानसारखे इंटिरियर जो पाकिस्तान साईडचा भाग आहे, अशा वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही ते प्रोडक्ट्स बनवून घेतो आणि अं, त्यांच्यावर आमचं आता कंटिन्युअस काम चालू आहे.
या व्यवसायाच्या माध्यमातून वार्षिक उलाढाल सत्तर ते ऐंशी लाख रुपयांपर्यंत पोहोचली आहे. एका इंजिनियर तरुणाने पारंपरिक कलेला आधुनिक बाजारपेठेशी जोडत तीनशे पन्नास कुटुंबांना रोजगार मिळवून दिला. हे निश्चितच समाजासाठी प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे.